मुंबई अहमदाबाद हा महाराष्ट्रातील पहिला बुलेट ट्रेन प्रकल्प आहे. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनच्या मार्गाच्या कामाला आता वेग आलाय. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन हा महाराष्ट्रातील पहिला आणि सर्वात मोठा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. मुंबई ते अहमदाबाद बुलेट ट्रेन कॉरिडॉर तयार करण्याचं काम वेगानं सुरू आहे. नॅशनल हाय स्पीड रेल्वे कॉर्पोरेशनच्या माध्यमातून बुलेट ट्रेनच्या प्रोजेक्टचे काम केलं जात आहे. पाचशे आठ किलोमीटर लांबीचा हा मुंबई ते अहमदाबाद असा बुलेट ट्रेनचा कॉरिडॉर आहे. त्यापैकी दोन किलोमीटरचा मार्ग जमिनीखालून जाणार आहे. या बोगद्याची खोली जमिनीखाली पंचवीस ते पासष्ट मीटर इतकी असून बोगद्याचे खोदकाम तीन महाकाय मशीनच्या मदतीने करण्यात येत आहे. हा बोगदाच मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाचा हा महत्त्वाचा भाग असणार आहे. बोगदा बीकेसी आणि शिळफाटा या स्थानकादरम्यान असणार आहे. ठाण्यात सात किलोमीटर बोगदा खोदला जात आहे. हा बोगदा तयार करण्यासाठी टनेल बोरिंग मशीन आणि न्यू ऑस्ट्रियन टनेलिंग मेथड यांचा वापर केला जात आहे. त्यातून तब्बल ताशी तीनशे वीस किलोमीटरच्या वेगानं बुलेट ट्रेन धावणार आहे. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन मार्गिकेवर एकूण बारा स्थानके असणार आहे. यामधील आठ स्थानकांची गुजरातमध्ये तर चार स्थानकांची महाराष्ट्रात उभारणी केली जाणार आहे. यामध्ये वांद्रे कुर्ला, संकुल, ठाणे, विरार, बोईसर, वापी, बिलीमोरा, सुरत, भरूच, बडोदे, आनंद, अहमदाबाद आणि साबरमती या स्थानकांचा समावेश आहे. तर मुंबई ते नागपूर हा महाराष्ट्रातील दुसरा बुलेट ट्रेन प्रकल्प असणार आहे. यामुळे मुंबई ते नागपूर हा प्रवास आता अवघ्या साडेतीन तासात करता येणं भविष्यात शक्य होईल. या मार्गावर ताशी तीनशे पन्नास किलो किलोमीटर वेगानं ही बुलेट ट्रेन धावेल. तर राज्यात नवीन सरकार सत्तेत आल्यावर या प्रकल्पाला प्रत्यक्षात गती मिळेल अशी चर्चा आता रंगली आहे.